पूजा गायकवाडला दोन दिवसांची पोलीस कोठडी, गुन्ह्यातील पिस्टलचा शोध बाकी. नऊ सप्टेंबरच्या मध्यरात्री सासुरे येथे लोकनाट्य कला केंद्रातील नर्तिका पूजा गायकवाड हिच्या घरासमोर लुख्खा मसलाचे माजी सरपंच गोविंद बर्गे यांनी स्वतःला गोळी मारून आत्महत्या केली. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येस कारणीभूत ठरल्याप्रकरणी नर्तिका पूजा गायकवाड हिच्या विरोधात वैराग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी दहा सप्टेंबर रोजी बार्शी न्यायालयात तिला हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्याची मुदत शनिवारी संपल्यानंतर पुन्हा एकदा पूजा गायकवाडला पुढील तपासासाठी बार्शी न्यायालयामध्ये हजर करण्यात आले. यावेळी वैराग पोलिसांनी सखोल चौकशी करण्यासाठी पाच दिवसांची पोलीस कोठडी मागवली होती. मात्र कोर्टाने दोन दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. न्यायालयात पोलिसांच्या वतीने घटनेमध्ये वापरण्यात आलेले पिस्तूल कोठून आली, त्याचा परवाना आहे का, त्यातील बुलेट किती होत्या, बाकीच्या कुठे आहेत, किती वापरल्या गेल्यात, मयत गोविंद बर्गे यांच्याकडे ही पिस्टल कशी आली आदी तपास व्हावा यासाठी अधिक मदत मागण्यात आली. या पिस्टलसोबतच गोविंद आणि पूजा यांच्यामध्ये कोणते कोणते आर्थिक व्यवहार कसे झाले, यांचे मोबाईल कनेक्शन कसे आहे, यासह इतर व्यावसायिक व्यवहार कसे घडले आहेत याची माहिती मिळवण्यासाठी अधिक वेळ मागितल्याचे कळते आहे. वैराग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे यांच्या पथकाने या प्रकरणातील अनेक लहान मोठे धागेदोरे शोधण्यास सुरुवात केली. बीडसह अहिल्यानगर, संभाजीनगर इथपर्यंत सर्व शक्यता पडताळून पाहिल्या जात आहेत.